Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
आम्ही कोणाच्या शेपटावर पाय देत नाही आणि कोणी जर आमच्या शेपटावर पाय दिला तर आम्ही त्यास सोडतही नसतो. परंतु पोलिसांनी तात्काळ सत्यजित कदम यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींचा शोध घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करावी व देवळाली प्रवरा शहरातील अवैध व्यवसाय तातडीने बंद करावेत, असे माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी म्हटलंय. देवळाली प्रवरातील विश्वकर्मा चौकात किरकोळ कारणातून झालेले वाद मिटवण्यासाठी गेलेल्या देवळाली प्रवरा नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या डोक्यात लोखंडी टणक वस्तू घातल्यानं ते गंभीर जखमी झाल्याची घटना आहे. या घटनेनंतर माजी आमदार कदम यांनी रुग्णालयात धाव घेऊन मुलगा सत्यजित यांच्या तब्येत विचारपूस केली. या घटनेनंतर राहुरी फॅक्टरीतील ओंकार हॉस्पिटल येथे मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमले होते. तदनंतर बागायत पीक सोसायटी आवारात मारहाणीच्या घटनेचा निषेध नोंदवण्यात आला. माजी आमदार कदम यांच्यासह भाजप शहराध्यक्ष अजित चव्हाण, व्यापारी संघटनेचे अध्यक्ष सतीश वाळुंज यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी पोलीस उपाधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील आदी अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी देवळाली प्रवरा नगर परिषद हद्दीतील अवैध दारू विक्री, मटका, जुगार मोठ्या प्रमाणात सुरू आहेत. पोलीस प्रशासनानं तात्काळ हे अवैध व्यवसाय बंद करावेत. सत्यजित कदम यांच्यावर हल्ला प्रकरणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करून आरोपींना तातडीनं अटक करावी, अशी मागणी त्यांनी केली. यावेळी पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी कारवाई करण्याचं आश्वासन दिलं. यावेळी एसआरपीएफची एक तुकडी देवळाली प्रवरा दाखल झाली होती. पोलीस प्रशासनाकडून शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलंय.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.